आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor.
B category K C class लोग.
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. Sir sir sir, room है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
कर्नाटकातील डॅमेज कंट्रोलसाठी पक्षश्रेष्ठींची धाव. कर्नाटक सरकारमध्ये असंतोषाचे वारे वाहत असल्याच्या पार्श्वभूमीवर परिस्थिती हाताळण्यासाठी काँग्रेसने तातडीने पावले उचलली आहेत. कर्नाटक काँग्रेसचे प्रभारी रणदीप सिंग सुरजेवाला आज सोमवारी पक्षाच्या आमदारांसोबत स्वतंत्र बैठका घेत आहेत. सरकारच्या कारभारावर अलीकडेच अनेक आमदारांनी नाराजी व्यक्त केली असल्याने ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे.
राज्यामध्ये सप्टेंबरनंतर क्रांतिकारी राजकीय घडामोडी घडतील असे संकेत सहकार मंत्री के. एन. राजण्णा यांनी दिले होते. त्यांच्या या विधानानंतर कर्नाटकात नेतृत्व बदलाची अटकळ बांधली जात आहे. तसेच पक्षाच्या वर्तुळात मंत्रिमंडळात काही फेरबदल आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलाचीही चर्चा आहे. सुरजेवाला आले असून आमच्या निश्चितच बैठका होतील. त्यांनी सर्वांना याबाबत थेट माहिती दिली आहे. मलाही त्यांच्या भेटीचा कार्यक्रम मिळाला आहे आणि मी आमच्या सर्व आमदारांना माहिती देत आहे, असे उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांनी रविवारी पत्रकारांना सांगितले. पंतप्रधानांनी मनाचा कप्पा मराठीतून उलगडला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात हिंदी विरुद्ध मराठी हा वाद चर्चेत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या दर महिन्याला होणारा मन की बात हा कार्यक्रम मराठीतून शेअर केला आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण 32 मिनिटांचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आवाजात करण्यात आला आहे. नमो इन मराठी या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून हा कार्यक्रम शेअर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात कार्यक्रम आता मराठीत त्यांच्याच आवाजात ऐकायला विसरू नका, असं या पोस्टमध्ये म्हटलं आहे. सर्वम या आर्टिफिशियल इंटेलिजन्स माध्यमाचा वापर करून हे मराठीकरण करण्यात आल्याचंही या पोस्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही पोस्ट रिशेअर केली आहे. हिंदू कार्यकर्त्यांना मारहाणीचा भाजपकडून निषेध. बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील इंगळी या गावात काल हिंदू कार्यकर्त्यांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेऊन शिक्षा करावी अशी मागणी करीत भाजपने पोलीस प्रमुखांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. भाजप जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील यांनी या संदर्भात माध्यमांशी बोलताना सांगितले की, बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील इंगळी गावात अलीकडेच झालेल्या हिंदू कार्यकर्त्यांवरील हल्ल्याचा भारतीय जनता पक्ष तीव्र निषेध करीत आहे. जेव्हा हिंदू कार्यकर्ते पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले तेव्हा त्यांना हिंदू कार्यकर्त्यांना अपशब्द वापरून शिवीगाळ करण्यात आली. हा प्रकार अत्यंत चुकीचा असून संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी सुभाष पाटील यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यांनी याबाबत तातडीने कारवाई करू असे आश्वासन दिले. इंगळी मारहाण प्रकरणी चौघांना अटक. बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यामधील यमकनमर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंगळी गावामध्ये घडलेल्या श्रीराम सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मारहाण प्रकरणासंदर्भात पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी स्पष्टीकरण दिले आहे. तसेच हिंदू व मुस्लिम अशा दोन्ही समाजातील चौघांना अटक करण्यात आल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर गुळेद यांनी सांगितले की हुक्केरी तालुक्यातील इंगळी गावात श्रीराम सेनेच्या 5 कार्यकर्त्यांना झाडाला बांधून लोकांनी त्यांना मारहाण केल्याची घटना गेल्या रविवारी घडली होती. सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. या घटनेनंतर पोलीस खात्यावर देखील प्रश्न उपस्थित झाले होते. या प्रकरणी कुणीही तक्रार दाखल न केल्यामुळे आम्ही स्वतःहून तक्रार दाखल करून घेतली आहे. तसेच चौघांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. ज्योती सेंट्रल स्कूलमध्ये शिक्षकांची कार्यशाळा संपन्न. येथील दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या ज्योती सेंट्रल स्कूलमध्ये CBSE शिक्षकांची कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. मुख्याध्यापिका सोनाली कंगळाकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. या 2 दिवसांच्या कार्यशाळेमध्ये समीक्षात्मक आणि रचनात्मक विचार या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेत रिसोर्स पर्सन म्हणून AB Patil public school Sankeshwar येथील समन्वयक गुलताज खान आणि लवडेल सेंट्रल स्कूल येथील CBSE प्रशासकीय अधिकारी कविता कुलकर्णी यांनी काम पाहिले. या कार्यशाळेत बेळगाव जिल्ह्यातील आणि आसपासच्या विविध भागातील CBSE शाळांमधील 60हून अधिक शिक्षकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृपा कदम यांनी केले. नेगिल योगी संघटनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नेगिल योगी रयत सेवा संघ बेळगाव जिल्हा शाखेतर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या संघटनेचे राज्याध्यक्ष रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकांनी निवेदनाचा स्वीकार करून ते सरकार दरबारी पाठवण्याचे आश्वासन दिले. पीक विमा उतरवणाऱ्या कंपन्यांनी संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसह विविध मागण्या निवेदनासमोर मांडण्यात आल्या आहेत. काँग्रेसच्या विरोधात निजदचे आंदोलन. राज्यात भ्रष्ट काँग्रेस सरकारच्या वतीने करण्यात आलेल्या अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. मूलभूत नागरी सुविधा पुरवण्यामध्ये भ्रष्टाचारात गुंतलेल्या नेते आणि मंत्र्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावी, अशी मागणी निधर्मी जनता दलातर्फे करण्यात आली आहे. एका निवेदनाद्वारे राज्यपालांकडे ही मागणी करण्यात आली असून हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. जिल्हा निधर्मी जनता दलातर्फे अध्यक्ष व माजी आमदार मगेन्नवर व अथणीचे माजी आमदार शहाजहान डोंगरगाव यांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.